हॅलो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते. तर चला, लेट उठलो होतो आणि लेट यायला झाला आणि हा पावसामुळे आणि बाहेर गेल्यामुळे मला आरतीला 2-3 दिवस येताच आलं नाही. काल आले होते पण उठायला लेट झाल्यामुळं चला म्हणलं नको, कॅन्सल केलं. तर चला आज जावं म्हणलं आरतीसाठी. तर माझ्या तर मैत्रिणी सगळ्या लवकर आल्या होत्या, त्यामुळे त्या आरती वगैरे आतमधले जाऊन दर्शन वगैरे करून निवांत बसलेल्या होत्या आणि मला लेट झाल्यामुळे मी रांगेत उभे होते. हां, आणि अधूनमधून घुसता येतं, पण बायका बोलतात की तुम्ही पाठीमागून आला आणि मध्ये घुसलात, चला नको म्हणलं, हे असं काही ऐकून गेला नको शिस्तीत. आणि म्हणलं रांगेत उभा राहून दर्शन करून घ्यायचं. आणि मी माझ्या मुलांना पण युनिफॉर्म वगैरे लवकर उठले होते, आंघोळ वगैरे घातले होते, म्हणलं चला डबल डबल कपडे नको म्हणून युनिफॉर्मच घालून आले होते. तर आज आरती पण खूप लेट झाली होती, नाही तर आरती 5:30ला, पहाटे 5:30 नंतर 5 मिनिटानंतर सुरू होते बरं का, पण आज 6ला आरती सुरू झाली होती. तर मस्त असे मैत्रीसोबत फोटो वगैरे काढले आणि तिथं केळी म्हणून आम्हाला प्रसाद वाटला होता, कुणी शाबूची खिचडी वगैरे वाटत होतं आणि मस्त असं दर्शन वगैरे घेतलं आत गाभाऱ्यात जाऊन आणि निघालो घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती केळी घेऊन आलो आहे. बाय.